संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठाच्या हिवाळी दोन हजार चोवीस परीक्षेच्या सर्व अभ्यासक्रमाच्या फक्त माजी विद्यार्थ्यांना परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र सादर करण्यासाठी वीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदत करण्यात आली होती. परंतु अनेक विद्यार्थी विहित मुदतीत आवेदनपत्र सादर करू शकले नाहीत. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांनी आता तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही अंतिम तारीख जाहीर करण्यात आली असून विद्यार्थ्यांनी विहित मुदतीत आपले परीक्षांचे ऑनलाईन आवेदनपत्र सादर करावेत. यानंतर कोणत्याही प्रकारची मुदतवाढ मिळणार नाही. याबाबत सर्व महाविद्यालयाचे प्राचार्य, विभाग प्रमुख, मानद संचालक, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक विभाग, मॉडेल डिग्री कॉलेज बुलढाणा यांना परीक्षा विभागाकडून पत्राद्वारे कळविण्यात आले असून याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी, असे परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर नितीन कोळी यांनी कळविले आहे. काही अडचण असल्यास त्यांच्याशी अठ्ठ्याण्णव पन्नास झिरो चार तेवीस सत्तावन्न या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधता येईल. तरी माजी विद्यार्थ्यांनी आपले हिवाळी दोन हजार चोवीस परीक्षांचे आवेदनपत्र ऑनलाईन सादर करावेत, असे विद्यापीठाच्या वतीने कळविण्यात येत आहे. Uttam Brahmanwale, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.